नमस्कार मैत्रिणींनो, जाड महिलांनी साडीमध्ये बारीक कसं दिसावं, स्लिम फिटमध्ये कसे दिसावे यासाठी काही टिप्स मी या व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टीप नंबर 1, जेव्हा तुम्हाला साडीमध्ये उंच दिसायचं असेल तेव्हा तुम्ही शेपवेअरचा नक्कीच वापर करा. जर तुमच्याकडे शेपवेअर नसेल तर तुम्ही पेटीकोटसुद्धा वापरू शकता, फक्त तो जास्त फुगीर नसावा किंवा तुम्ही फिश कट पेटीकोटसुद्धा निवडू शकता. टीप नंबर 2, साडी निवडताना साडी ही छोट्या बॉर्डरची किंवा छोटे काठ असलेली साडी निवडा, त्यामुळे तुमची उंची जास्त दिसेल. आणि साडीचे सूत निवडताना साडी ही सूत मऊ सुताची आणि सुळसुळीत सूत असणारी साडी निवडा, त्यामुळे साडी चोपून बसेल आणि त्यामुळे तुमची तब्येत जास्त दिसणार नाही. आणि जर तुम्हाला काठपदर साडी नेसायची असेल तर काठपदर साड्यांमध्ये सुद्धा मऊ सूत आणि चोपून बसणाऱ्या ज्या काठपदर साड्या असतात त्या साड्या तुम्ही निवडा, त्यामुळे तुमची तब्येत नक्कीच बारीक दिसण्यास मदत होईल. टीप नंबर 3, जेव्हा तुम्ही साडी नेसणार आहात त्या अगोदर तुम्ही जी चप्पल किंवा सँडल घालणार आहात तर ते अगोदर घालायचं आहे आणि त्यानंतर साडी नेसायची आहे. त्यामुळे तुम्हाला साडीचा छान असा अंदाज येईल आणि त्यामुळे तुमची उंची जास्त दिसेल. टीप नंबर 4, साडी नेसताना कुठेही फुगलेली किंवा लूज ठेवायची नाही, तर साडी व्यवस्थित पेटीकोटमध्ये खोसायची आहे, त्यामुळे तुमची साडी व्यवस्थित नेसली जाईल आणि त्यामुळे तुमची बॉडी एकदम स्लिम दिसण्यास मदत होईल. टीप नंबर 5, साडी नेसताना नेहमी हाय वेस्ट म्हणजेच बेंबीच्या वरून साडी नेसायची आहे, त्यामुळे तुमची बॉडी ही वरून खालपर्यंत एकसारखी दिसण्यास मदत होईल. टीप नंबर 5, ब्लाऊज शिवताना ब्लाऊजची उंची भरपूर असावी, कारण त्यामुळे पोटाचा भाग झाकला जातो आणि त्यामुळे तुम्ही बारीक दिसण्यास मदत होते. या उलट ब्लाऊजची उंची कमी असेल तर ते ब्लाऊज बरोबर पोटाच्या ठिकाणी टाईट होतात, त्यामुळे पोटाची चरबी बाहेर येते आणि तब्येत जास्त दिसते, त्यामुळे ब्लाऊजची उंची भरपूर असावी. टीप नंबर 7, ब्लाऊजची फिटिंग व्यवस्थित असावी आणि जर ब्लाऊज खूप फिटिंग केला तर तुमची बरोबर तब्येत ही ब्लाऊज संपते तिथे तब्येत चरबी बाहेर येते आणि त्यामुळे ते तब्येत जास्त दिसते. त्यामुळे ब्लाऊजची फिटिंग व्यवस्थित असावी आणि जास्त लूजही नसावी, त्यामुळे तुमची तब्येत ही एकदम गबळ्यासारखी दिसते. टीप नंबर 8, ब्लाऊजच्या स्लीव्ज तुम्ही कोपरापर्यंत शिवा किंवा फुल स्लीव्जही शिवू शकता, पण ब्लाऊजच्या स्लीव्ज ह्या हाफ स्लीव्ज किंवा दंडामध्ये शिवू नका, त्यामुळे काय होतं दंडाची चरबी बाहेर येते आणि त्यामुळे तुमची तब्येत जास्त दिसते. टीप नंबर 9, ब्लाऊजचा गळा डीप गळा ठेवा, त्यामुळे काय होईल तुमचे जे कॉलर बोन आहेत ते विजिबल होतील आणि तुम्ही बारीक दिसाल आणि लुकही तुमचा स्टायलिश दिसण्यास मदत होईल. टीप नंबर 9, साडी पिन करताना वन साईड पिन करा, त्याने काय होईल तुमची पोटाची चरबी झाकली जाईल आणि त्यामुळे तुमचा लुकही स्लिम दिसेल. आणि जर तुम्हाला पिन करायची असेल तर मोठी पिन करा, त्यामुळे तुमची छातीचा साईडचा भाग आणि पोटाची चरबी झाकली जाईल आणि त्यामुळे तुमची बॉडी वरून खालपर्यंत एकदम एकसारखी दिसण्यास मदत होईल. आणि हेअरस्टाईल करताना हेअरस्टाईल ही खूप चोपून करू नका, तर तुमच्या चेहऱ्याला आणि साडीला सूट होईल अशी हेअरस्टाईल करा आणि साडीवरती नेहमी घड्याळ घाला, त्यामुळे तुमचा लुक हा एकदम कॉन्फिडंट आणि स्टायलिश दिसण्यास मदत होईल. तर तुम्हाला कशा वाटल्या ह्या टिप्स नक्की कमेंट करून सांगा.